मी काय आणतो या बाय, आपला काही वाद मिटला नाही.
काय? हा
आता एकदा का तू मामाच्या हवाले मी तुला केलं तर माझं जबाबदारी संपली.
हा काय जबाबदारी संपली?
जबाबदारी संपली म्हणजे संपली.
चला तुम्ही दादांना सांगा.
हा जशी आहे तशी मी त्यानं मला जिवंत दिली होती ना, मी जिवंत त्यांच्यापर्यंत पोचवील.
हा हा मग मरेल. हा
हा उद्या ते मला म्हणायला नको.
बरं बरं, मग दादांशी बोलून घ्या आणि माझ्या बहिणीशी बोलून घ्या, काय बोलायचंय तुम्हाला.
तिलाही बोलून ठेवले का? तिथं का तिथे काढायचं काय तिथे आग लावी ती.
हा तिलाही बोलून. हा दादा
राम राम
हा.
राम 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 राम.
काय काय नाही आता बघा त्यांचं आलं.
राम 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 राम.
काय ग बाई शेतात आली का?
हा ना ग, हे कांदे बघ ना किती खराब झाले, माणसं
ते तुम्ही लई लांब आले आज,
हम्म
भेटत नाही काही नाही.
काय काम काढले?
काय नका करा माझ्या बापाच्या शेतीत काम. काय काय नाही ते मी.
मी उपटू लागतो ना आता.
हे बघ अं, अशी अं, घे बरं का भाजी
हो जावई राहू द्या, हो
हो
संध्याकाळची आपल्याला.
या बा मामा, या बा, आपल्याला आपल्याला काही कामाची लाज नाही आहे बरं का.
जावई राहू द्या. नाही नाही ते बरोबर.
हम्म मामा हिला लय
हा ना.
काय समजवू नका मला
समजवलं मी, पण ही काय ऐकायच्या स्थितीमध्ये नाही आहे.
बर.
दादा, काय ऐकू नका ते, ऐकू नका त्यांचं वालं बरं का.
हा हा
मीच ऐकायच्या स्थितीमध्ये नाही राहिली आता.
बरं काय झालं काय तुमचं?
सांगतील ते बरोबर.
का हो जावई काय झालं?
या बाई ही ना उठल्या पडल्या संशय खाती.
हा कोण तुमच्या हो?
हा या बा माझी ड्युटी आहे सात वाजेपर्यंत, तर यायला कधी अर्धा तास लागतो, कधी एक तास लागतो, कधी दीड लागतो, ट्रॅफिक आहे, कधी माणूस टाईमशीर येतं.
हा बर. हा मग रस्ते ना काही. हा
हम्म
आता दहा मिनिट जरी लेट झालं, सांगा
हा
हा
कोणाशी लफडं आहे, कोणाला घेऊन फिरत होते, मग मग करायचं काय सांगा.
तुम्हालाच बरा वेळ होतो, तुम्हालाच होतो वेळ. करायचं काय
काय
बरं ही
सांगा.
काय अंजली, काय तू काय डोकं खात राहते पाहुण्याचं?
यांनाच वेळ होतो का मग?
हा
यांनाच वेळ वेळ होतो का कामाला?
म्हणजे
बरं हिला शेजारी पाजारीशी काय करायचंय?
हा हा
ती म्हणते शेजारचे भाऊ एवढं लवकर येते आणि तुम्ही काय येते नाही.
आपण तुम्हाला उशीर होत
हां
अहो मग बरोबर आहे ना जावई असे,
असेल म्हणून बोलत असेल ना ती.
मग ये म्हणता
जावई असं नाही ना एक दिवस लेट
तुम्हाला उशीर होत असेल.
ये म्हणता बोलूच नका.
असाल
हां
हा.
का काय किती म्हणून लेट येते पाहुणे
आता झाले त्यांना.
रोजचेच का?
हा
का हो मग आता तुम्हीच सांगा, शेजारचा माणूस जर तुमच्या बरोबर कामाला आहे
अहो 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 त्याची कंपनी जवळ आहे, तो नाही माझ्या बरोबर नाही का आम्हाला.
नाही का?
आता त्याची आहे जवळ कंपनी दोन किलोमीटर, मला यावं लागतं पंधरा किलोमीटर, मग फरक लागणार का नाही, वेळ लागणार का नाही?
हा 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 बर. हा नाही बरोबर आहे तुमचे म्हणणं, पण कमीत कमी विचार करायचा आपण ड्युटी होय, ड्युटी संपली तर आपण वेळ वगैरे गेलं पाहिजे,
हां
असं.
बायको पोर आहे आपले, हा याचा विचार करायचा ना तुम्ही.
हा
तिला काय येड लागणार आहे का बोलायला बरं?
काय बोलायचं जावई तुम्ही पण.
बरं जाऊ दे मरू दे, आता आम्ही निर्णय घेतला
तूच बोलताय आता ताई.
नाही नाही, आता तिला काय
आता बरं का,
काच आहे
बोलायला येड लागणार आहे का?
आम्ही घेतला निर्णय बरं का मोठं ताई.
का काच आहे?
ही काय मला सुखानं खाऊ देऊ नाही राहिली.
बर मग हा
हां मग ते जर कष्ट करायचं महिनाभर दिवसभर कष्ट करायचे आणि संध्याकाळी येऊन जर कटकट, बरं झोप झोप येते नाही रात्रीच्या, रातभर जागायचं.
हा हा.
तुम्ही कुठं होते आणि काय केलं, मग अंगाला हात लावायचं नाही, ही काय पद्धत आहे?
मग सांगा, मग तुम्ही सांगा ना कुठं होते तुम्ही, समीच सांगा आता मला कुठं होते तुम्ही सांगा, दादांना सांगा.
हां बरं बरं इकडून तिकडून,
अहो तुम्ही तुमच्या बायकोशी तर खरं बोला जा ना.
अहो तिलाच तर खरं सांगितलं ना मी.
तुम्ही दादांना
अहो ते आज तिनं लग्न लावेले आज पण प- शे दोनशे लोकांमध्ये, असं काय करता का तुम्ही? हा
दादांना खरं सांगा तुम्ही आता काय आहे ते.
ए आता काय खरं सांगायचं सांग, तू सांग.
तुम्हीच सांगा आता, मी गपची बसते, मी गपची बसते आता, तुम्हीच सांगा काय सांगायचं ते.
काय सांगू आता मी?
काय ग अंजली काय आहे?
त्यांना विचारा आता काय आहे ते.
बरं पाहुणे ऐका, ती शेजारची रजनी वहिनी आहे
ए मनीष आहे बाई इकडे ये गं.
बरं का,
ऐक यांचं काय आहे?
बरं का, ती शेजारची रजनी वहिनी आहे.
हा
ती एकदा आली सहज मला इशिरीत.
बर
आता मला थोडंसं लाईटीचे काम आहे त्या, तिचं फ्रीज व्हायना चालू.
हा बर
हां फ्रीज व्हायना चालू तर ती म्हणे भाऊजीला पाठवा म्हणे.
हा
बरं हिनं पाठवलं बी, पाठवलं तर थोडा टाईम लागून गेला तिथं.
हा हा.
तुम्ही तिच्यासोबत काय करत होते?
बरोबर आहे ना मग काय करत होते, काय गरज पडली तुम्हाला घेऊन घेऊन जायची इकडे तिकडं?
बरं जाऊ द्या. फ्रीज चालू करायला किती वेळ लागला तुम्हाला?
याव बाई दोन तास लागले.
दोन तास लागले?
हम्म दोन तास लागले.
हा दोन तास लागले.
हे कोणतं फ्रीज होतं?
अहो मग आता फ्रीजचा तर इलेक्ट्रिक आहे काय आहे त्याचं असं नाही म्हणायचं तुम्ही नुसतं संशय
बरं सांगा तुम्हीच बोला, रितसीर बोला, रितसीर
दादा
खाते काय यार.
बोला.
काय काय खरं नाही या माणसाचं, कंटिन्यू कंटिन्यू बाहेर राहणं, कंटिन्यू बाहेर राहणं आहे.
पाहुणे मग हे तुमचं चुकत आहे बरं का, माई पोर खोटं नाही बोलायची.
हम्म. अहो जे जीने जी बाई म्हणलं का ती तिच्याशी संशय आहे डायरेक्ट.
नाही नाही असं नाही.
बरं ती ऐका ना, ती खालच्या मजल्यात आहे ना काजल वहिनी राहते, आणि तिनं एकदा चहा प्यायला बोलवलं सहज.
हम्म हम्म
अहो बाईनं डायरेक्ट घरातून गशी धरून ओढून आणलं मला.
अहो तुम्ही म्हणायचं मी चहा पित नाही, तुम्हाला माहिती आहे ना आपली बायको कशी आहे. तुम्ही काय बायचं आणलं आरे जाते नुसतं चहाला हिनं बोलावलं तिनं बोलावलं.
बरं घरू बिनच करेल सगळ्या हिच्याच मैत्रिणी.
हा? काय राव तुम्ही पण असं नाही हो.
हा
यांच्यात आता नेहमीच्याच कटकट्या झाल्या.
माझे सगळे मैत्रिणी
हा,
मग काय
मग तिथं तुम्ही गुगान करायचं का मग? का तुम्ही तिथं गुगान
लहान
पा
करायचं?
पोरासारखे उठलं तर का भांडण करता?
पा पा कायशी बोल राहिले पा.
अहो ही पोर नांदती मावाली,
हम्म
मग
हिचा शब्दभर तिच्या क- काही घराने येत नाही मापर्यंत.
मग ती संशय नसेल घेत नवरीवर.
नाही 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 संशय आपला नवरा कधी रात्रंदिवस बाहेर आला मग संशय नाही घ्यायचा.
संशय घेते का ग तू?
हा कंटिन्यू बायांचे थोबडे पाहणं चालतात, कंटिन्यू बायांचे थोबडे पाहतो हा माणूस.
हा मग बरोबर आहे ना हो. माझा नवरा जर रात्रंदिवस बाहेर राहिला तर मी असं बोलनच ना. हा का?
हा अरे याला बी my बहीण आहे ना.
बरं
सोन्यासारखी बायको आहे, काल तुम्ही इकडे तिकडे तो- तोंड घालत्या सांगा बरं.
बरं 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 मामा ऐका ऐका, आता समोर एखादी बाई आली, ती जर बोलली भाऊजी असं भाऊजी तसं, मला सांगा तिला डावलून जाऊ का?
बर. हा नाही नाही ते बोलावंच लागत आहे, ते असंही नाही म्हणता ना.
मग बरं सगळे शेजारी पाजारी
हा, नाही बोलता येतं बरोबर.
हम्म
ही ना जर बोलायला पाहिलं का अवदासा वर असली ना खाली येते खाली.
हा काय काय
पण यांना बायाच भेटता, माणसं का बरं भेटत नाही रस्त्याने बोलायला?
नाही माणसाला नाही, माणसाशी मी एका तास बोललो तर काय म्हणत नाही.
हा माणसानी भेटत त्यांना, असं असं बोलणार रीतशीर बोलणारच नाही हा माणूस.
हा,
माणसानी भेटते त्याला, बायाच लागतात त्याला, बायांचेच फोन बी येतात,
मी गोडे लावून टाकतो माणसाला, माणसाला गोडे लावून टाकतो मी.
आणि बायांना ब- काय पप्पे घेत फिरतात काय?
नाही बायला कसं आहे
बायांचेच फोन बी येतात, बायांचीच कॉन्टॅक्ट बी, बायांचीच बोलणं बी.
हा
हा हा बायांची फॅक्टरी खोलली आता.
पण पाहुणे नेमकं बायाच्या कंपनीत आहे का आम्हाला?
बरं मामा मामा ते जाऊ द्या.
हा
एकदा शाळामध्ये गेलो, हां ती महिन्याची मिटिंग राहते, एका मॅडमशी बोलत बसलो, पो पोराविषयी चर्चा केली. अहो ही बाई तिकडे भांडायला लागली.
अरे आपल्याला माय बहीण आहे ना, आपण कशाला हा दुसऱ्यावर कशाला नजर ठेवायची?
आता माय बहिणीचं काय समज, पोराला गणित येत नाही, गणिताची मॅडम आहे, तिला म्हणलं मॅडम शिकवा याला कसं ते, ते बी
बरोबर.
आपल्याला पण मा आपल्याला बी घरामध्ये आई आहे बहीण आहे, कशाला याला तिला याला तिला बघत फिरायचं?
बोलू नको का? त्या बा पाहिलं का?
ए हे बघा मी काय म्हणतोय, तुम्ही ना आता हे हागरं पागरं मला काहीच सांगू नका तुम्ही.
हम्म
तुम्ही आता इकडं माझ्याजवळ थांबवू नका.
हम्म.
तुम्हाला जसं राहता येईल तसं राहा. आणि परत माझ्या रानातही पाय देऊ नका,
नाही मामा नाही, हिला जर संशय घ्यायचा असेल ना, ही जशी आहे तशी तुम्हाला ठेवून घ्या, मला नको.
माझ्या घरातही पाय देऊ नका आणि तूही तिकडेच जाय.
यांचे आठ दिवस झाले का घरा नाही, यांचे आठ दिवस झाले का घरा नाही.
सांग. अरे मी जगाव का रावा नाही. हे बघा जवळ मी काय म्हणतोय आता तुम्ही ना काही पण करा, मला काय म्हणायचंय तुम्ही परत माझ्या दारात येऊ नका आणि माझ्या पुरीला आणू नका.
हम्म. हम्म.
तिकडे तुम्ही दोघं कसे उघडे नाचा, नाही तर तिकडे बायाशी बोला, नाही तर तिनं तिकडे तिकडे काही उद्योग करावा.
या बा मामा.
इकडं माया काम करू करू बुसकाट पडले. जेव्हा मी शेती करतो, जेव्हा कांदे काढायचं काम चालू आहे. हा मी त्या करताना महापुरीला बोलून घेतलं कांदे काढायला या. आणि हिला काय मला फोन करता येत नव्हता कांदे काढायला ये म्हणून, पण मला माहिती कारण तुमचं का तुम्ही कंपनीत कामाला जाते, डबा करायला लागतो, हे करायला लागतो तुम्हाला.
मा हां.
हा
अहो लय लय वनवन आहे माझीवाली.
काय वन वन पण तुम्ही हाताने वन वन करून घ्याल.
अय तुला व्यवस्थित राहायचंय का?
हा
तुम्ही व्यवस्थित राहताय का?
या बा सापाव मामा.
तुम्ही
पाहुणे बरोबर आहे ना तिचा.
अहो अहो इतकी तोंडाला तोंड येते, इतकी तोंडाला तोंड येते बाई.
व्यवस्थित तुम्ही व्यवस्थित राहत असले तर राहते. हम्म.
हा
जवळ हे बघा शेवटी तिचा अधिकार आहे तुम्हाला बोलायचा.
मी का?
अहो तीन कळशे फोडल्या, तीन.
मी बाजूला ठेव ग.
मग पुढील नाही तर काय करेल ती? तुम्ही जर वेळेवर येत नसेल घरी तर मग ती कळस नाही आपली तर मग काय करेल? हा आणि मग
मग कळशीवर राग काढायची काय गरज आहे? तू भले तू माझ्या कधी थोबडीत हान. हा
हा तुम्ही रट्टे काय सर अहो काय बोला त्या
मग आता काय करू?
दादा दादा माझं एकच अं, या माणसाविषयी बोलणं आहे.
म्हणजे बायको कुठं नवऱ्याला मारेल का?
या माणसाने तोंड वासून असं असं तोंड वासून वासून बायांकडे बघावा नाही.
हम्म.
हा एखादी माय माऊली कधी जबरदस्त असली ना याच्यावाले दोघी गालत ठेसल बाबा.
बरं मला सांगा, मी जर त्या बायाला काही वाकडं बोललो असतो तर एखाद्या बाईने मला मारलं असतं का नाही?
नाही ते बरोबर तुमचं म्हणणं.
कशी बाय, सगळ्या बाया कशी हिला नालायक दिसत्या.
हम्म.
हा
जाऊ दे आता आहे ना, तोंड वाचून नका बघा जाऊ, तोंड असं बंद करून बघा जाऊ.
अगं काय अंजली,
मेवणे बाई, आता तुम्ही सुद्धा
बस गा, तुम्ही काय
का
दिसायला एवढं सुंदर आहे.
बोलती का?
एखाद्या बाईकडं का बंद करू
मग
आ,
एखाद
मेवणे बाई तुम्ही दिसायला एवढं सुंदर आहे, मी काही तुमच्याकडे डोळावर करून पाहिलं का?
नाही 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 कधीच नाही.
हा तुम्हाला कधी डोळा मारला का मी?
नाही.
म्हणजे नातं सालीचं
मग मार मारून घ्या डोळा.
हा तू आता तू सांगते ना ज्ञानच्या गोष्टीच
नातं असून तर कधी केलं का? हं?
का मारायचा आहे डोळा मला?
बोल मग.
तुम्हाला कधी असा डोळा मारला का मी?
नाही मारून बघा ना मग.
कसा?
हा तिला असं का डोळा मारला का तुम्हाला?
कसा असं मारता डोळा,
बाई ग पाई,
हा
असं मारता डोळा.
ए अरे मी जाऊ का घरी?
म्हणजे दो दा, दादा पाहिला का दोघी जण एकामेकाला एकामेकाला डोळे मारू आले पाहिलं का?
तुम्ही तुम्ही आता परवा पोरगाळ गोष्टी करून राहिले का?
माय मेवणी आहे, साली आरी घरवाली आहे.
जाऊ दे, चेष्टा मस्करी चालू त्यांची.
मग
अगं मस्करी करते का, लगेच नको टेन्शन घेऊ.
चालेल मेवणे कळत नाही काय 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 अंजली तुम्ही काय डोक्यावर पटेल काय
हा ना.
नाही नाही तर मग मामा एक काम करा, बदली करून द्या, मी हिला घेऊन जातो, हिला ठेवून घ्या,
म्हणजे?
आणि माझा नवरा बोंबा बोंब मारत येईल ना.
हिला ठेवून घ्या, द्या द्या हिला तिच्या त्याच्या का पाठवून.
हा
पाय
हो आज कसं काय करू राहिले तुम्ही?
असं
नाही जाऊ द्या मरू, बदलू नाही द्या आता, जाऊ द्या,
पा दादा.
पाय बाई, काय ग तुझ्या
बदलू नाही द्या आता, जाऊ द्या मरू द्या.
नाही आता आता तूच पाय आता तू त्या डोळ्या मारू राहिली ना त्याला
नवऱ्याला पाय.
हा
मार.
अन मी कुठं मारला डोळा तुझ्या नवऱ्याने? असं म्हणत होता का डोळा मारतो म्हणे, मी असा डोळा मारला का म्हणून
कधी मारला का दाखवत होतो मी.
घे मारून घे आऊस पिळून.
दाखवला त्यांनी फक्त मला.
हा
हो दाखवत होते तुम्ही एकामेकाला.
आणि मग
झालं दाखवून तुमचं आलं.
आता काही अं, खरंच मारू राहिले का डोळे?
बरं बघा
हम्म.
हम्म.
सुकाना रान काही कोणाला संशय घेऊ नका, जा उद्या करा, मला करू दे शेती कामावर.
अहो नाही हो मामा, ही बाला आहे ना, अहो तुम्ही कसं सांभाळा हिला?
मग आता काय माझा मी जेलमध्ये दिला माझा माझा मग मी काय करू? हा
दादा दादा
अहो ते खाऊ का ठेवू करू राहिली मला नुसतं.
तुमच्या सावधाने केली आता.
मी काय म्हणून राहिली, काय असन ना त्यांच्याकडून बोल्या सोडून घ्या तरच जाईल मी, नाही तर जाऊ दे.
हा बोल.
पाहुणे तुम्हाला काय वाटत मला सांगा.
मला फक्त एवढंच म्हणणं आहे माझं वालं, तिनं माझ्या संशय घेऊन आणि माझ्याशी भांडू नाही
हा हा का?
बस, बाकी काही नाही. ही नंगी नाचली ना मला अड- अडचण नाही.
ए बाई, संशय घेऊ नको त्या पाहुण्यावर आणि चांगली राय. घडी घडी भांडणं, घडी घडी भांडणं, आठ दिवसात आले तोंडवर करत तिकडं. का हो दादा?
अरे मला काही सुख पडू द्या आयडिया हो, तुमचं एवढं कल्याण.
का ग तू का बरं येते का तोंड वासून इकडं?
अगं मी कांदे काढायला आली, मी काय भांडणं करायला आली का?
हा बरं पाठवलं तुला दाजीनं वा.
आणि मग पाहुणा पाहुणा किती भारी
हा मग तू फोन करवा त्यांना,
हा
येतो.
फोन करवा.
लय बोलती वा तू टम्मा टम्मा.
हा मग ते आता काय करू?
अगं तो पाहुणा असा आहे, फोन केला केला म्हणे मामा लगेच पाठवून देतो म्हणा.
आणि मग
मग तो दादा दाजी चांगला आहे आणि हा माणूस पा.
आणि मग तो नवऱ्यावानी नाही
ओ मामा घेते का ठेवून हिला चार सहा महिने इथं?
काय आला?
घ्या ठेवून जाऊ द्या.
हा मग तुम्हाला देतो मोकळा करून तिकडं. बरोबर आहे.
मी घेईल, माझं काही नाही, लय वळखी पाळखी, मी कोणाकडून डबा बनवून घेईल,
हा लय वळखी आहे, पाहिला का? लय वळखी आहे,
हम्म
नाही ते मेस लावून घेईल.
लय उतू आलाय त्याला आता सध्या.
हम्म
हा लय माजलवाणी करू राहिला हा माणूस.
ते पाहिलं का असं बोल नाही, असं बोल.
हा ना पाहुणे.
अहो इतक्या वेळा आम्ही तुमची बाजू घेऊन बोलत होतो, तुम्ही काय म्हणता ले माझ्या ओळखी आहे. कशाला ओळखी तुमच्या?
मेवण्या बाई आईला बोलवलं मी,
हा
हा
अहो आईला तिनं तिसऱ्या दिवशी घरातून बाहेर काढलं.
खरं ग?
हा मग काही बोलत होती ना मग मला, काही
अशी तर नुसतं उलट सुलट बोलायची.
मग मामा आईला दापायचं ना तुम्ही.
बोलत होती मला.
हा मग असं नाही चालत ना मग.
आता आईला काय दापी त्या? अहो माय आई नुसती नाही गरीब गाय ना.
हा
लोकांचं लेकरू म्हणलं
हा
लय गरीब गाय याची वाली आणि हा लय गरीब.
का कसं बोलायचं का तिच्याकडून काय चुकायचं, कामधंदा करते सगळं करते.
अहो डायरेक्ट आडून पाडून शाय द्यायची ते.
हा याड लागलं तिला.
हा
तुमचं कवा आला का हागर पादर चालूच आहे बोलणं.
नाही जाऊ द्या मोर द्या ते ठेवून घ्या, मी जातो आता, राव तिला इडच.
काय गाठ माशी बाबरावशी ध्यानात राहू द्या.
मग आता काय करते?
नाही नाही गाठ बाबरावशी आहे.
हा तू संशय घ्यायचं बंद करणार आहे हा?
जा मग आता जा. हा राहू द्या तिला, राहू द्या, राहू द्या तिला आता इकडं.
तुम्ही पाहणार नाही ना कोणासोबत, कोणाचे फोन नाही आले पाहिजे तुम्हाला.
हा असं थोडीच फोन आता जेव्हा कंपन.
ए ते पाहुणे काय ऐकणार नाही
हा
हा
गांधीले, शांत राहा जरा.
हा
तू थांबून घे इकडं आणि तुम्ही जा आता.
हा
चालेल, हिला ठेवून घ्या.
तुमची ना तुमची
आणि
हा
नावाली भेट.
माणसाचे माणसाचे फोन नाही आहेत यांना,
हा
हा हा हा येऊ दे येऊ दे, जा दे, तू थांबून घे.
यांना फक्त बाईंचे फोन येतात. हा यांचे कॉन्टॅक्ट फक्त बाईंसोबत आहे.
ए मला काही जड नाही होणार, तू शांत बस.
हा
तुला वाटलं दुसरा करून देईल. हा आणि हे बघ पा
माणसाचे काटे टोचतात काय?
हा
पाहुणे तुम्ही जा आता, तुम्ही मला फक्त कोर्टात
हा माणसाचे काटे टोचतात.
हा
भेटा आता.
हा का?
हा कोर्टात भेटा.
माणसाचे काटे टोचतात तुम्हाला?
नाही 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 मेवणे बा असं तर बाय असं आमच्या कंपनीमध्ये का आम्हाला सगळ्या आय टीच्या बाय आहे, येते बायचे फोन.
ए गपची बाजा म्हणे मनीषा काय डोकं त्या पाहुण्याशी, ते सारखं म्हणतं बा बायाचे
हा बर जाऊ दे.
चला मग येतो मग.
पण.
हा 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 चालेल.
हा भेटा कोर्टात आता. हा का माझा बाबराव म्हणते ध्यानात राहू दे.
हा बरं आहे भाऊ, लय बरं लय भारी काम केलं मामा तुम्ही, सुटका झाली आपलीवाली.
हो हा हा बस बस आता फोन चालू द्या आता जरा आता.
हा हो हो येऊ मग.
जाऊ द्या, बोला
हा
हा चाल.
घरात घालून घ्या.
महिन्याने या कोर्टात.
हो हो.
हो चांगले पानसट चाळे कर जा.
हा हो. ए गेला ना आपल्यापासून बाजूला, तो तिकडे पाच करू नाही तिकडे
लय माज आला, लय माज आला त्याला.
तर काय करू?
कसं आहे उघडू,
हा
नाही ना मग
नाही तर नांगा नाचू तिकडे. काय करायचं तुला?
तुला आता काय गरज
त्याला लय माज आलेला आहे.
त्याला उद्या जातो मी वकील तो कोर्टात खिचू त्याला.
वाटली बाई?
हा तो त्याला टेन्शन घेऊ नको.
हा चालेल, काय काय नाही, लावा तुम्ही एकदा निर्णय घ्या तुम्ही चांगला.
तो निर्णय लागला का आणि तुला चांगला पवार लगेच नवरदेव पाहून देतो, त्याकडे टेन्शन न घेऊ.
हम्म. हा चालेल. हा
काय त्याजवळ अटकेलं तवाला सुद्धा तवा आहे पावा का तुमचा हाय का रड गाड रड
काहीच नाही.
रडगाळण.
हो
गाड
हा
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 हा.
ही बात खरी आहे पण.
या बहिणीचं रड गाड गाड ऐकायला येत नाही.
तिचं चांगलं आहे, तिचं चांगलं आहे,
नाही, यांचं आठ दिवस झालं का चालू होऊन जातं, आठ दिवस झालं का चालू होऊन जातं.
मग
तिचा नवरा चांगला आहे दादा. माझाच नवरा थोडासा असा आहे.
बरं जाऊ द्या दादा, होईल आता चांगला होईल तो, येईल ध्यानावर, काहीतरी डोक्यात येईल, काहीतरी फरक पडत.
बरं मग येईल ना त्यांना, मग आपण महिना दोन महिने वाट पाहू.
हा हा.
अगं सदा ना त्याचं वा आहे ना ग, किटकिट माया पाठीमांग ग.
अगं जाऊ दे बाई, प्रत्येकाच्या घरात राहतं, प्रत्येकाच्या घरात मातीच्या चुली आहे. हा
प्रत्येकाच्या घरात राहतो प्रत्येक, तू बी तर त्याच्याकडनंच बोलत होती.
पहा बरं आता मी काय म्हणते.
अगं मनीषा तुला एक सांगू का, जसं सुटल्या बाशिंगा बसून आहे ना तिच्या मागं अशीच कटकट आहे.
हा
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 अहो पण मग आता कोर्टापर्यंत जायचं का? कोणीतरी नेमती घ्यायला पाहिजे का नाही?
नाही जाऊ दे पाहिजे, मोकळा करून घेऊ, जाऊ दे जाऊ दे, मग मोकळं करून घेऊ.
हा
कुठं या सोन्यासारख्या पुरीचा नाश होऊन जाईल आपल्या.
आता तुम्ही एवढे मोठे डाटे असून तुम्ही असे बोलता म्हटल्यावर आम्ही काय बोलायचं?
मग आता करू काय मग आता, माझ्या जीवाला या ताण होतो तो.
जाऊ दे, आपण काय करू, फारकतच करून घेऊ, जाऊ तिकडं.
हा जाऊ दे,
तुला राहायचंच नाही का?
नको.
पण माझं म्हणणं आहे, एकदा जाऊन बघ, एकदा जाऊन बघायला एक चान्स द्यायला पाहिजे समोरच्याला.
काय आहे कंटिन्यू.
त्याची चाळे तो सोडित नाही पाहुणा. आता ती काय म्हणते, या बाईचा फोन आला, त्या बाईशी बोलल्या, हे झालं, आणि पाहुणा म्हणतो येते लगेच माव संशय खाती, मी जे बोललो का एखाद्या बाईशी तर
हा हा.
हे बा दादा, ते करता म्हणून मी तुम्हाला बोलतीये, ते नसते करते ना तर मी तुम्हाला बोललीच नसती.
लगेच जवळ येते. हा नाही बरोबर आहे, हा
हा मला का कुत्रं चावलं नाही दादा.
नाही बरोबर आहे, कोण आहे? बरोबर आहे ना, आज काय करते
हा
अगं बाई सगळं मान्य आहे, पण एवढ्या वेळेस एकदा एक चान्स द्यायला पाहिजे ना.
आता ये तू सांग, नाही नाही ये तू काही सांगा ना मला तो नवऱ्याबद्दल, तो नवरा चांगला आहे म्हणूनच सांगा ना ना.
काय माझ्या नवऱ्याचं तुम्हाला काय माहिती आहे? घरोघरी मातीच्या चुली आहे.
आता तुझा बी नवरा,
माझ्या घरात भांडणं होत नाही का? मी येते का तुम्हाला सांगायला?
तुझा बी नवरा तसा करतो का मग?
अगं बाई तुला काय सांगायचं, पण मी आता सांगायला येते का इकडं? सांगत नाही म्हणून तर माहिती पडत नाही ना त्यांना काही गोष्टी.
का दादा
पाय अंजली घे जरा आदर्श घे तिचा, मोठ्या बहिणीचा,
म्हणजे नवऱ्यानं काही केलं तर झाकून घ्यायचं.
कारण हिला नाही सहन होत. हा
हा
अगं बाई काय करते, झाकावंच लागतं थोडंफार आई वडिलांच्यासाठी.
हा कवर जाकड आले करायचे.
मग आता काय करता?
हा
नाही दादा, मला काही तो माणूस काही लखन व्यवस्थित नाही, त्याच्यावर चालचलणूक व्यवस्थित नाही दादा.
बरं जाऊ दे, नसू दे, काय टेन्शन घेऊ नको.
हम्म.
बिल काय कांदे काढायला उठ उठ जायच्या वापा दे, उद्या का त्याला कोर्टात खेचू तुम्ही.
हा चालेल. हा
चल जाऊ दे मरू दे, नाही ऐकायचं जाऊ घे काढू कांदे घे काढू, नाही नाही नको ते करू.
नाही ऐकायचं तुम्हाला पण? हा नको?
चल उठ ग बाई, चल
हा नाही ऐकायचं.
आता तुम्ही एवढे मोठे असून तुम्ही ऐकायला तयार
पटापट.
अरे काय ऐकायचे मरू दे, एवढा पाच सहा लाख रुपये खर्च केला लग्नाला आणि तरी घराने आहे ते.
नाही.
हा घे कांदे काढून आवरा.
जाऊ द्या मग, मला काय करायचंय, मी माझ्या घरी आहे सुखी.
हा हा तो आहे ना सुखी बस.
हा तुझं चांगलं आहे बाई, म्हणून तर तू तू हे.
महापुरुष झालं वाटोळं तुला काय.